सह्याद्री डिजिटल, आवाज सामान्य जनतेचा.
मानस मैत्री फाउंडेशन, कलाविष्कार मंच, वसुंधरा बहुउद्देशीय संस्था, स्वर्गीय गुलाबराव गोरे प्रतिष्ठान, महाराणा प्रताप कबड्डी संघ चाकण यांच्या सहकार्यातून होळीत पोळी न टाकता पोळ्यांचं संकलन करून चाकणजवळील कातकरी वस्तीवरील 60 कुटुंबांना तसेच स्नेहवन संस्थेमधील विद्यार्थ्यांना होळी निमित्तानं पुरणपोळ्याचं वाटप करून त्यांची होळी गोड करण्यात आली. महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाचे सदस्य तथा स्वर्गीय आमदार सुरेशभाऊ गोरे प्रतिष्ठानचे अध्यक्ष नितीन गोरे, पर्यावरणप्रेमी अनिसचे मनोहर शेवकरी, कलाविष्कार मंचचे अध्यक्ष विशाल बारवकर, मुख्याध्यापिका प्रमिला गोरे, अपर्णा कानडे, कलाविष्कार मंचचे सचिव नारायण करपे, राहुल गोरे, श्याम राक्षे, धीरज बिरदवडे, सचिन अल्हाट, मयूर शेवकरे, शीतल करपे, अरुण साळुंके, संजय बोरकर, मनोहर मोहरे, शिवाजी मुकणे आदींसह कातकरी बांधव उपस्थित होते.
महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या वतीनं, त्याचप्रमाणे वसुंधरा बहुउद्देशीय संस्था, कलाविष्कार मंच चाकण आणि स्वर्गीय आमदार सुरेश भगोरे प्रतिष्ठानच्या वतीनं गोरगरीब आणि गरजू, त्याचप्रमाणे आदिवासी भागातील या कातकरी वस्तीमध्ये गेली अनेक वर्ष आपण होळीच्या सणाच्या निमित्तानं होळी करा लहान आणि पोळी करा दान हा उपक्रम राबवत असतो. आणि त्याच अनुषंगानं आज गरजू लोकांना मायेची ऊब मिळवण्यासाठी, देण्यासाठी या ठिकाणी ब्लँकेट वाटपही आपण करणार आहोत. म्हणून मी प्रथमतः सर्वांना होळीच्या शुभेच्छा देतो आणि ही होळी साजरी करत असताना दुष्ट विचारांचं आपण त्या ठिकाणी होळी करूया, पर्यावरणाचं रक्षण करूया. खरं पाहिलं तर सण साजरा करत असताना निसर्गाचं जतन करूया आणि पर्यावरणाचं रक्षण करत असताना सृष्टीची सुंदरता जपूया. अशा प्रकारची होळी आपण या ठिकाणी होळीचा सण साजरा करूया. येणाऱ्या प्रत्येक आता पुढच्या रंगपंचमी असन, धुलिवंदन असन, या सणामध्ये रासायनिक रंगाचा वापर कमी करून जैविक रंगाचा वापर करूया आणि समाजापुढे एक चांगला आदर्श ठेवूया. अशा प्रकारची होळी आपण साजरी करूया. आणि सर्व या ठिकाणी कातकरी बांधवांना माझ्या सर्व उपस्थित सहकाऱ्यांच्या वतीनं आणि स्वर्गीय आमदार सुरेश भगोरे प्रतिष्ठानच्या वतीनं, वसुंधरा बहुउद्देशीय संस्था चाकण, त्याचप्रमाणे कलाविष्कार मंच चाकण, महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती चाकण यांच्या वतीनं होळीच्या मनापासून शुभेच्छा देतो. धन्यवाद.